वाईट जाल्या आणि एसंब्ली सेशनू जे झाले फाटल्या दिसांनी म्हाका दिसता रस्ते गोयचे आणि गोयचे रस्त्यांचे असलेले खड्डे बरेच गाजले आणि गोयचे रस्त्यांची जर परिस्थिती पळयत जाल्यार आमकां सगळ्यांक खबर असं की जे पिड्ड्यार कॉलिटीचे सामके म्हणजे असे रस्ते दिसता फाटल्या वीस वर्सांनी केन्नाच एक्सपिरियन्स करूंक नसले इतले बाद रस्ते आज लोकांक ते वापरचे पडटा आणि जे आम्ही रस्ते म्हणतात आणि जे रस्त्याचे येतात रस्त्यांचो रस्त्यांचा हो प्रत्येक तो मागीर दोन कोटी रुपयाची मर्सडीज यूज करू ओर तो चाळीस पन्नास हजाराची मोटरसायकल यूज करू कियाक ते खड्ड्यांनी लोकांच्यो गाडयो हो पडटा त्यांना त्यांच्या वेहिकलांक डॅमेज जाता सस्पेन्शन जाता शॉक ॲब्झर्वर जाता तशेंच हेल्थाक कमरेक बॅकबोनाक प्रत्येक मनशाक हातून त्रास जाता आणि प्रत्येक मनीस हातून सफर जाता तो कार्यकर्ता म्हणून सफर जातो बी जे पीचे कार्यकर्ते सफर जाता आणि सामान्य मनीस जो आसा तोय हातून सफर जाता था आणि विक्टीम जाता जाल्यार ही परिस्थिती जेन्ना आम्ही पळयताले आणि फाटले कांय दिसांनी खूप डिस्कशन डिबेट आनी आणि बद्दल उलोवप झाले स्मार्ट सिटी बद्दल जेन्ना उलोवप झाले एक विचार मन आयलो की बाबा वीस वर्सां पहिली असे इतले बाद रस्ते दिसनासले जाल्यार अचानक असे कितें झाले कित्याक पावस पडला पण पाऊस पडचे पहिली आम्ही रस्त्यांची परिस्थिती पहिल्या की रस्ते वाहून गेल्ले असा रस्ते नाच म्हणपाची परिस्थिती जसे खातीर जेव्हा उत्तर प्रदेश ओर बिहाराच्या इंटिरियरसांना जेव्हा वताले प्रचारा खाती आणि कसल्या कामांना थोड्या गावांनी बी तसले रस्ते पहिले ते सेम कॉलिटीचे रस्ते आज पणजे सिटीन सिटीत सुद्धा मेळटा दुसरो मागीर प्रश्न पडलो की तो म्हणजे दि लीरास म्हणून आता जो आम्ही रिबांदर कझवे और पाटो कझवे जो म्हणतात जो चारशे वर्सां पहिली बांदलेलो रस्ता पोर्तुगीजांनी तो रस्तो पर्यंत ताची कॉलिटी बरी केन्ना आमी खड्डे पडलेले केन्ना के तो अनिवन जाल्लो पोवू ना जेन्ना आमच्या डब्ल्यू पीडब्ल्यूडीन ताका हात घाला रिपेरच्या नावांचे ताजी कॉलिटी पिड्यार झाली पहिला ना, ना चारशे पासून कितल्या ताजे पावसाळे गेले म्हणजे चारशे पावसाळे गेले तरी असताना त्या रस्त्याक खड्डे आमच्या बाकीच्या रस्त्याची परिस्थिती बिकट कित्याक हा जे विचार आलो आणि आम्ही सोधप लागले किती कारण आणि वेगवेगळी खूप कारणांसमोर आलेली किंवा पीडब्ल्यू डी म्हणतात बरे वडले खाते आज ते मुख्यमंत्र्याकडे असा आणि ते सोदता सोदता एक जो आमची समक आम शॉकिंग इन्सिडेंट नजरेक आला हे टोटल डब्ल्यू डी डिपार्टमेंटान आणि स्पेशली रस्त्याचे जे सेक्शन असतात तातुम एक वर्क डिव्हिजन ट्वेंटी थ्री म्हणून आम्ही बिचोले तातून जातो एक घोटाळो ते वॉक डिव्हिजन ट्वेंटी थ्री ऑफ डब्ल्यू डी हातूत एक एग्जिक्युटिव्ह एक इंजिनियर असा विलास तांबोसकर म्हणून हो एक्झिक्युटिव्ह इंजिनियर एकतीस मे दोन हजार चोवीसाक रिटायर जालो सुपर जाल्यार शॉकींग गजाल म्हणल्यार तो इंजिनियर रिटायर जाऊन सुद्धा कंटिन्युअसली ताणें वर्क ऑर्डर इश्यू केल्यो ताणें बिलां सायन मारली तसोच ताणें आम्ही जे आता पळयल्या सगळे डॉक्युमेंट डॉक्युमेंटरी एव्हिडन्स असा ताणे मल्टीपल कामा म्हणजे एकूच रस्तो तीन तीन सेपरेट टेंडर रस्तो तोच आणि निमाणे आम्ही खबर काढलेल्या प्रमाणे रस्तोय करूंक ना तुमकां एक्झाम्पल दिवपाचे म्हणल्यार पयलो टेंडर असो काढलो हांव एक्झाम्पल दीता या तो कित्याक तुमकां लोकांक लक्षांत वचचे म्हणून जर मांडवी हॉटेल टू मिरामार रस्तो करपाचो एक तो टेंडर दुसऱ्या महिन्यात टेंडर काढटा फ्रॉम काँग्रेस हाऊस टू फॉर्च्यून हॉटेल तिसऱ्या महिन्यात टेंडर काढट फ्रॉम इलेक्ट्रिसिटी डिपार्टमेंट टू शारदा मंदिर हायस्कूल आता हे तिन्हा हातून सिमिलर किती आसा तो स्ट्रेच खो फ्रॉम मांडवी हॉटेल टू मिरामार पण तो तीन सेपरेट टेंडर काढट एका हातून दाखयता की तो रस्ता फ्रॉम मांडवी टू मिरामार दुसऱ्या हातून दाखवता फ्रॉम काँग्रेस ऑफिस जे मांडवी हॉटेलाक तेकून असा टू फॉर्चून जे मिरामार असा मिरामार नाव यूज करना तिसरे हातून तो दाखवता फ्रॉम इलेक्ट्रिसिटी डिपार्टमेंट टू शारदा मंदिर जे मिरामार असा आणि इलेक्ट्रिसिटी डिपार्टमेंट आमच्या ऑफिसाक तेकून असा लोकांना दिसले किती तीन वेगळे रस्ते म्हणून आणि एक्च्युअल जर थंय परिस्थिती पळय रस्त्याचे कामच ना हे आमच्याकडे डॉक्युमेंटरी एविडन्स असा हे गजाल गोंयांत घडल्या वर्क डिव्हिजन ट्वेंटी थ्री बिचोले आता सरप्राइजिंग आणि शॉकिंग म्हणजे हो इंजिनियर कोड ऑफ कंडक्ट चालू असताना त्यांनी टेंडर ओपन केले आम्ही इलेक्शन कमिशनाकडे कंप्लेन के ता केली ताजे अजिबात ऍक्शन घेऊ ना म्हणजे कोण तरी प्रोटेक्ट करतालो हे मनशाक कोण तरी प्रोटेक्ट करतालो आणि एक ताने गजाल केल्या म्हणजे एका टेंडराक सपोज दोन तीन बिडर असले जाल्यार एक गव्हर्मेंटाच्या पीडस सी पी डब्ल्यूडी मॅन्युअला प्रमाणे जे गोवा पीडब्ल्यूडीचे फॉलो करता ते गोवा तो एक सर्कुलरा प्रमाणे ते ट्वेंटी बिलो बिलोपर्यंत ओर फाय पर्सेंट अभाव व किंवा करता ट्वेंटी म्हणजे शंभर रुपयाचे काम मेक्झिमम कोण कोट करताना तो रुपया पर्यंत कोटेशन घालूक मेळा अंशी सकल घालीत तो तर डिस्कॉलिफाय और ओर पांच रुपया रुपयापर्यंत घालूक मेळा फाय पर्सेंट अभाव म्हणतात ता तो वयर घालून डिस्कॉल एकशे सूपया घाल डिस्कॉलिफाय जातो सपोज दोग जणांनी कोट केले की शंभर रुपयाच्या कामांक एकट्यान केले अंयश रुपया दुसऱ्यान केले अंयशी रुपया तिसऱ्यान केले एकशे चार रुपया णव्वद पैसे हो कितें करता आता सगळ्यांक खबर ही टेंडरींग सिस्टम आनी सगळे इलेक्ट्रॉनिकली जाता सिस्टमचे ची आसा ही प्रिक्युरमेंट वेबसायट ताजेर जाता सगळे टेंडरींग जर कॉन्ट्रेक्टर बीड करता लोअस्ट बिडर सपोज कोणे अंयशी रुपयांना घाला ताका पहिली सगळे डॉक्युमेंट आपले अपलोड करचे पडटा मागीर ताजे जे टेंडर ओपनिंग टायमार असा डिस्क्वालिफाय करतात कोणाला लोअपीडर आणि दि पर्सेंट अभाव असा ताका म्हणजे सरळ पंचवीस टक्के सरकाराक लॉस आणि सगळ्यांत सरप्रायजींग गजाल म्हणल्यार हो इंजिनियर रिटायर जाऊन जे दिसा तो रिटायर जाता त्या मोमेंटात गव्हर्मेंट एम्प्लॉई उरना आणि गव्हर्मेंटाच्या डॉक्युमेंटाचेर तो सांन करूंक शकना बिकॉज इज नो बडी इज अ रिटायर्ड गव्हर्नमेंट एम्प्लॉई पण मनीस इतले कापस्ता दिन कंटिन्युअस ताणे आपले रिटायरमेंटाचे बिलां सुद्धा केल्या वर्क ऑर्डर इश्यू केल्या असल्या मनशाक गोवा गव्हर्मेंटान जुलै महिन्यात चार तारखेक काय सात तारखे म्हणजेकडे डिटेल्स असा एक्सटेंशन इन सर्व्हिस ऑन कॉन्ट्रेक्ट बेसिस दिले आणि ती ऑर्डर ताची सारकी क्लियर असा की ताका जरी एक्सटेंशन इन सर्वीस फॉर कॉन्ट्रेक्ट बेसिस दिला ताका पोस्ट केला डायरेक्टरेट ऑफ पंचायतान खर पोस्ट केला ताका डायरेक्टरेट ऑफ पंचायतान आता डायरेक्टरेट ऑफ पंचायतान तो आसा आणि तो वर्क ऑर्डर इश्यू करता तो वर्क ऑर्डर इश्यू करता खच डीच्यो ताजी कॉन्ट्रेक्टाची जी जेन्ना ऑर्डर क्लियर असा डेट ही सर्व्हिसीस आर एक्सटेंडेड ऑन कॉन्ट्रेक्ट बेसिस एन्ड पोस्टेड इन डायरेक्टरेट ऑफ पंचायत जर मनीस पीडब्ल्यूडीन कसं वर्क कॉर्डरी इशू करता आता ही आता गव्हर्मेंटान तिथे एक्सटेनशन करतकूच मागी गजल झाली पण गव्हर्मेटाची ऑर्डर योच्या पहिली सुद्धा आणि तिला सांन केल्या वॉर कॉर्डरी इशू केल्या म्हणून आम्ही आज विजिलन्स डिपार्टमेंटात कंप्लेन केल्या त्याच प्रमाणे चीफ विजिलन्स ऑफिसर जो स्टेटचा चीफ सेक्रेटरी आता कंप्लेन केल्या आणि मुख्यमंत्र्याकडे कंप्लेन कॉपी दिल्या आणि मागणी करता मुख्यमंत्र्याकडे की असले इंजिनियराक इमिजिएटली ताचो कॉन्ट्रेक्ट टर्मिनेट करचो विजिलन्स ताचेर इन्क्वयरी करची कित्याक हे खूप घोटाळे असा हे मनशाक पंचायतीन घाला डायरेक्टरेट ऑफ पंचायतान आनी तो डायरेक्टरेट ऑफ पंचायतान पंचायत आणि जिल्हा पंचायत हे दोनूय हँडल करता आणि अशेंय म्हाका आतां जेन्ना इन्फॉर्मेशन गॅदर करतालो त्यांना कानार पडले आमच्या की ताण जी डब्ल्यू डीन केल्या तीच कामां पंचायतीन आणि झेडपीन डुप्लिकेशन करपाक ट्राय केले म्हणून ते आमचे कंपालिशन करप चालू आसा जाल्यार लोकांक आज कळपाक मुद्दम ही पत्रकार परिषद घेवची पडली की मुख्यमंत्र्यान पळय स्टेटमेंट गेलो की रस्त्याची एक खड्डो चलती पहिली एक रस्त्यावर खड्डो म्हाका दिसता थोड्या जाग्याचेर अशी परिस्थिती आसा की रस्त्यावर खड्डो सोदचे परस खड्ड्यात रस्तो सोदपाची पर परिस्थिती आसा सादें एक्झाम्पल म्हणल्यार तुम्ही आल्तीन ऑल इंडिया रेडियो टू ते गार्डन असा जॉगर्स पार्क तो रस्तो वचा आणि आताच वचा आणि पळया रस्त्याचे कंडिशन तुम्हाला तुम्ही शिरगाव बी आल्या काय म्हणून धूळ कंप्लीट रस्तोच ना केन्ना गेल् दुसरं तुम्हाला एक्झाम्पल हांव मांडवी ब्रिजाच्या सकयल जे सर्कल झाला आता ते गेल्लो स मार्चांनी रस्तो व्हावून हो वता आणि मजा म्हणल्यार मुख्यमंत्री डॉ प्रमोद सावंत जेन्ना स्टेटमेंट करता की डिफेक्ट लायबिलिटी पिरियड जी असता रस्त्याची त्या पिरियडाच्या अंडर हे रस्ते रिपेअर करतलो म्हाका डॉक्टर प्रमोद सावंत मुख्यमंत्री जो ऑफ पीडब्ल्यू जो हँडल करता ताका प्रश्न विचारूक की कडल्यान डिफेक्ट लायबिलिटी पिरियडान रस्तो रिपेअर करप हे एक्सप्लेनेशन टू बिल्ड फॉल्टी अँड बॅड रोड्स कामांक आणि पिड्ड्यार कॉलिटीचा रस्तो लोकांनी टॉर्चर भोगपाक हो कडल्यान रिपेर करून घेवप हे सोल्युशन आणि हे सीएमचे एक्सप्लेनेशन कसे जाऊ शकता आणि दुसरी म्हणल्यार जी सीएमांनी सांगले की काँन्ट्रेक्टरांक शोक नोटीसी दिल्या काँट्रेक्टरांक एक्शन घेतले कडल्यान रिपेर करून घेतले इंजिनियर किती निधलेले तुमचे कियात करता करतात ते सायटीचे इंजिनियर असतात एई असता टीई असता जेईज आसता थंय ऑटमिक्स प्लांटाचेर इंजिनियर आसता प्लस रायट्साचे मनीस आसता इतक सगळे असताना जर हे पॉलिटीचे रस्ते जाता जाल्यार ही सिरियस गजल दिसता बरेंच मोठे कोणाक तरी फायदो जाता आणि आता भयंकर क्रिटिसिजम झा कारणात ते डायवर्ट करपाचो प्रस्न जाता कित्याक स्ट्रोंगली मुख्यमंत्र्यान हाचेर रिएक्शन दिवचे पडतं पहिली म्हणल्यार असं इंजिनियर आम्ही तुका दाखवून दिला वाऱ्याचे उलयना एविडन्स दिला सारकें जाल्यार असले इंजिनियराक जर मुख्यमंत्री परतो इन सर्व्हिस हाडटा हजे कारण कित्याक ह कारण कितें हजे उत्तर दिवपाची गरज असले इंजिनियर्स हे तुमकां हांवें सांगले ते फक्त एका वर्क डिव्हिजनचे वर्क डिव्हिजन ट्वेंटी थ्री ऑफ पीडब्ल्यूडी अशी आणि वर्क डिव्हिजनांनी जाल्या ज्या जाग्याचेर असले इंजिनियरांनी आणि त्यांच्या थोडे सबऑर्डिनेट इंजिनियरांनी आणि थोड्या कॉन्ट्रेक्टरांनी मिळून रस्त्याचे रस्ते गटर रिटर्निंग वॉल हे गिळून उडल्या फक्त पेपरचे टॅक्स पेयरचे पैसे ह्यांच्या असे लुटल्या प्रश्न पडतो सगळ्यांना महागाई किरा वाढल्या टॅक्स घालीत सरकार हे टैक्स लुटत असा आणि असले जे टैक्स लुटप आणि असली डेकॉयटी करपाक जे इंजिनियर आसा असा ह्यां सरकार एक्सटेनशनचे परते हडसरा प्रश्न मुख्यमंत्र्याक करू जाय जो चो पी सीई ताका ताली कसली भितां लागल्या और तो इतलो जर केपेबल जाल्यार रस्त्यांक गोयच्या पाड कित्याक पडल्या सरकाराचे बिल्डिंग आनी सरकारची कामां गटर्स रिटेनिंग वॉल्स कित्याक कॉलॅप्स जाता अठरा महिने ता एक्सटेंशन दिलां सरकारान तो जर केपेबल जाल्यार आणि ताजे जर केपेसिटीचो दुसरो कोणत मनीस नासलो जाल्यार आय कॅन अंडरस्टेड गोंयभर कामाची वाट लागल्या लोक सफर जातात अक्षरशा हजारांनी रुपया लाखांनी रुपया गोयकारांना लॉस जाता तांच्यो गाडयो डेमेज जाता मॉटारसयकली डॅमेज जाता आज रक्षाबंधन म्हाका दिसता आमच्या मुख्यमंत्र्यान राखी बांधून घेतल्या आसतली कितलीशीच प्रेगनंट बायलां या रस्त्या वेळ ट्रॅव्हल करतात त्यांचे कंडिशन किती असं इमेजिन दिसता हे तरी बंद राव कियाक पी सी पार्शेकर खूप गजालींनी बिजी असा म्हणून कानार पडला आमच्या पण त्या दिसा सुद्धा आमचे डेलिगेशन गेले त्यांना म्युझिक लावून बसलेला ताजे वयल्यान ताका मस्ती कसली चढल्या ती दिसता पण ते ताजे सोडून दी म्हणता पण जर इतली सब स्टँडर्ड कामं गोयात चालल्या आणि असले इंजिनियरांना जर परत परत एक्सटेनशनं दिता जाल्यार म्हाका दिसता हे मिली भगत असा आणि हातूंत सगळ्यांक फायदो असा कित्याक एक हातूंत गजाल जातात एक म्हणल्यार जे सबऑर्डिनेट इंजिनियर्स असतात केन्ना म्हणून काम करपाचें किया दे एक्सटेनशनं देतात नव्या भूग्यांना जॉब्स क्रिएट काय जातले अनएम्प्लॉयमेंटाबद्दल बद्दल आणि आणि दुसऱ्या साइडीन हांक रिटायर करून घरात हाडपचे हा डिसमीस करून घरात हाडपचे लोकांना तुम्ही परत परत एक्स्टेनशनं देतात आम्ही डिटेल इन्क्वयरी करतो हे सांगा टीप ऑफ द आयसबॉग कंपाइलेशन ऑफ इन्फॉर्मेशन ऑलरेडी चालू आसा आणि जशे जसे मेळ वी वील अपडेट द विजिलन्स डिपार्टमेंट ऑल्सो कियाक दिस इज अ वेरी सिरियस थींग आणि हे खरी बंद जवळपास भ्रष्टाचार खरी जाय आमची मुख्यमंत्र्याक परत एकदा मागणी करता इमिजिएटली इंजिनियर ई तांबोसकर असा आणि बिचोले वर्क डिव्हिजन ट्वेंटी इंजिनियर हाजेर इन्क्वायरी इनिशिएट करची विजिलन्सान जी तांकां करचीच आमी कोर्टान वतले पण ताका इमिजिएटली ताचो कॉन्ट्रेक्ट टर्मिनेट करतो कित्याक दोन गजाली खातीर एक तर सरकारची तिजोरीची लूट चालली ती थारोवपाक दुसरी म्हणल्यार जर तो थंय उरलो ऑफिसर जाल्यार तो तर कडेन टेम्पर करतलो आणि ताणें कितें कारनामे केल्या असले इंजिनियरांनी है ते आम्ही येता तुमचे कडेन तुमच्याकडे हाजे वयल्यान तुमकां कळटले की जेन्ना सरकार सांगता की एक खड्डो रस्त्यावर दिसतो ना सगळे बरं जातले सगळ्यांचे ॲक्शन जातले हें सरकार कितले सिरियस आसा आपल्या स्टेटमेंट्साचेर हे दाखोवपाक आज विषय तुमच्या फुडल्यान दवरला पण आता एक हातूंत एक्झाम्पल आसा नय तुमकां सांगता हांव वन एक एक असा तो सुमार साडेआठ कोटी रुपयाचं काम ताणे आपल्या रिटायरमेंट पिरियडान सायन केलं वर्क ऑर्डर केला हय हे एक एक सांगता हांव एक्झाम्पल खूप केलं ताणें हे एकूच न्हय आता डिपार्टमेंटान ताका सगळ्या जाण सुप, सुपर इंजिनीयर म्हणतात ख पीडब्ल्यूडी खंय जुनियर इंजिनियर म्हणून असता टी ए म्हणून असता ए असिस्टंट इंजिनियर म्हणून असता एक्झिक्युटीव इंजिनियर म्हणून असता सुप्रिटेंडंट इंजिनियर म्हणून असता चीफ इंजिनियर म्हणून असता पण हाका खंय लोक सुपर इंजिनियर म्हणटात आता हाका सुपर इंजिनियर म्हणटात हाका म्हणतात आशिर्वाद कोणाचा आशीर्वाद म्हाका दिसता येता त्या काळांत जर मुख्यमंत्री हाजेर एक्शन घेणार जर दिसतं सगळ्या लोकांना कळतं आणि आमकां कळून दिवचे हय ना ते पण बारा लाखाचो सुमार एक आसा ते कडेन केले ताणे म्हणजे तीन सेम काम तीन बारा लाखाचे सुमारे हां चिमूलवाडा डेटेल दाखव दिल्डिंग ऑफ रोड फ्रॉम मोहन गाडी हाऊस टू तुषार गडेकर हाऊस चिमूलवाडा विलेज पंचायत मयम मयम कॉन्स्टिट्युंसी बिचोली हे <laughs> किती असं हे बर्ग टीप ऑफ द बर्ग हे सर्रास चालू आसा हे सगळ्यांक खबर आसा लोकांक पिशान काडप म्हाका दिसता पर्यंत एक खड्डो असतो ना हे आम्ही पाच वर्ष ऐकता प्रत्येक चौथीकडे होेटमेंट आयकू की चौथी पहिली एक खड्डो असतो मागीर ते शेण काढलेले भशेन काढतात खड्ड्यान त्या आणि ते आम्ही पंधरा दिसांनी व्हाऊन होता जेट पॅचरान थंय पर्वरी जुडियो ते मॉलाकडे कपेल असा थंय पावसान जेट पॅचींग करताले ताका कितले रुपये दिले आता वचून थंय पळयात जेट पॅचर ते केले पॅचूय ना आणि तो रस्तो आसलो असला गेला थंचा हरशीच थे ट्रॅफिकाचे प्रॉब्लेम झाला आणि ते असल्या गजाली खात्री पीक अवरारेच जे ट्रॅफिक जेम जातं कियाक सगळ्यात रस्त्या काबार झाला आणि ताजे पण आम्ही लोकांना आम्ही सिरियसनस लोक एक एकदा समजना गाडयो डॅमेज जातात लोकांचे हेल्थ थोडे आता यंग भरगे त्यांना खूप जणांना बॅकबोना प्रॉब्लेम जवळपास लागला किंवा सडनली एक मोठे थोडे लोक काकना पडल्या हीट इंजुरीज झाल्या पेट्रोल वता तुझे हे कोणाचे पैसे बीजेपी देतात पैसे हे तुमचे कष्टाच्या पैशांनी पहिलीच मारग पेट्रोल घालतात आणि डिजल ते ट्रॅफिकान जुळून वरप किया रस्त्यान खड्डे पडले म्हणून रस्त्यांक खड्डे कित्याक पडल्या असल्या इंजिनियरांक लागून असले इंजिनियरांक पनिशमेंट दिना सरकार इंजिनियरांक इंजिनिअरांना दिता कित्याक कित्याक दिता दिक्टेनशना हर उत्तर दिवचे सरकार हां म्हणटा पण कितलेशेच लोक मेल्या की सब स्टँडर्ड कॉलिटीचे लोक रस्ते आणि जे रस्त्यांचेर खड्डे पडलेले ना ते रस्ते असे असा की तो रस्तो काय कळना ऑन इव्हन सरफेस सारखे ते खडबडलेले वयर सकयल तांकां अलायनमेंटूच ना असले रस्ते जे खड्डो पडलेले ना ते बाकीचे जे रस्तो रस्त्या एका टायमार म्हणताले ते फक्त खड्डे उरल्यात रस्ते खंय दिसना पळय हे पटोलाची किंमत कितली असा विशय विषय दिसता सेकंडरी जालो या सरकाराची आज किंमत सामकी सकयल पडल्या सरकारान आपली अशी किंमत म्हाका आणि बीजेपीचे थोडे लोक एक एकदा डिबेटीं डिफेंड करतात आम्ही हे करतले ते करत आपण घरा बसता आणि डिबेटी करता ना हे सरकाराच्यो गाडयो हो वापरता कॉमन मच्याबद्दल स्वताच्यो गाडयो हो वापरिना स्वतः पेट्रोल वापरिना हो आज जो प्रॉब्लेम असा हो सर्रास सगळ्याक आसा थंय रिटर्निंग वॉल पडले कशें पडलो रिटर्निंग वॉल येदो व्हडलो कितें दोंगर कोसळून पडलेलो मात दोन दिस पावसान रिटर्निंग वॉल पडलो कोणाच्या गाडयेचेर पडलो कितें चालला सरकाराक सिरियसनस आसा जाल्यार तुमी असे इंजिनिअरांना एक्सटेंशन दिवचे नसले एक्शन कोणाचेर घेवपाक जाय रे काम सारखे झालं काय ना ते जबाबदारी इंजिनियराची आसली ते एकट्याचेर एक्शन घेतल्या चालतं म्हाका ती कोणाक ती लीप सर्वीस करता की ना आमी तांकां शोक नोटीस दितले हे करतले ते कितें किती चला लूट माराक लिमीट क्रॉस करून भायर पावला आमी सदांच सांगता कॉम लुटमारिचं कॉम्पिटिशन झालं म्हणून आनी ते हजे एग्जाम्पल तुमकां हांवें आज दिलां 僕はどうだった